बकासुर पण आलाय मैदानात पळायला. बकासुर रोडचा पुष्पा शेठ नमस्कार.
नमस्ते.
कुणाबराज?
आज आहे बापू आंबेकरकरांचा काय तो दुर्गा.
दुर्गाबर आहे का?
हम्म.
अरे वा, चांगलं नियोजन केलं आज. पुष्पा मुं- मुंबईत कधी आला भाई?
त्याला येऊ द्या सरळ जरा. हा, परवा दिवशी आलाय बैल, चार पाच दिवस झाला.
मुंबईत कधी आला बैल? मैदानालाच का?
हो.
ओके. काय काय घेऊन आलाय? काय नाव आहे
के जी
के जे बा तिकडं होता मग तुमचा माणूस म्हणला ना कोणाबर आज पायरा?
के जे माझा आहे वाघेरीच्या अं, काय ते कांच्याभर.
कांच्या बरं पळले याच्या आधी गाडी. के जे म्हणजे मोठ्या मापाचा बैल का हो?
ह्याच्यात हो, मोठं.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय काय आणले आज?
बैल आणलाय बारा.
भारत कोणाबर आज नियोजन?
आज रुद्रा.
कुठलं हो?
मुंबईवाल्या रुद्रा, खालापूर रायगड.
मुंबईवाल्याच्या बैला बरं आहे. चालतं, शुभेच्छा तुम्हाला. शेठ जवळीकरांचा हरण्या. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणले आज?
हरण्यान गोट्या.
गोट्या हीच गाडी पळणार आहे?
हा, हा हीच गाडी पळ.
कुठल्या कुठल्या मैदानात पळाल्या?
ह्याला पळा, चोराडला पळाल्या.
बस लागले गाडी?
हो, गटाला लागली.
तुमचं हरण्या टॉपचंच आहे ना?
हो.
शुभेच्छा. काय काय घेऊन आला आज?
हे घरची गाडी घेऊन आली धनाजी पाटील काले.
शिवानी हो?
हा, सिकंदरन निशान.
हां ना, घरचीच गाडी पळवणार आहेस?
घरचीच घरचीच.
किती मैदानात पळवल्या?
पाच सहा मैदानात पळवल्या.
कशी पळते घरची गाडी?
चांगली पळते.
चालते, माणसाने पळलीच पाहिजे घरची गाडी, पाहिजे टेन्शन नाही ना.
होय होय.
शुभेच्छा. काय घेऊन आलास? चिंचणीकरांचा मारतो ना का? कोणाबर आज पायरा काय?
वाघेरीचा सरपंच आहे इथं, त्यांचा बैल आहे.
हां, आणि ते शेजारचा वासरू बैल
ते चौसा आहे.
तो कोणाबर आहे?
वाघेरी सरपंच आहे, त्यांचा बैल आहे.
दोन्ही तुमचीच आहेत ना?
तो वाघेरीचा यांचा आहे.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. काय काय आणलं?
के जे पानला वडगावकरांचा.
हां, आणि इथं इथं काय काय आणलं?
दुसरा बालमा. शिव पक्षानं जुगार चोराकरांचा.
जुगार. कसं कसं पैर कसं आहे त्याचं?
पहिले ते वडगावकरांचं दोन्ही एकत्र आहेत.
होय. आणि के जी एफचा?
के जेपचा ह्याच्या बरं आहे, जुगार बर. बालमा.
होय का? चालतं, शुभेच्छा.
हा, नमस्कार.
काय घेऊन आलायस?
सुंदरला घेऊन आलो.
कुठला सुंदर?
शेऱ्याचा.
शेराकारण सुंदर होय.
हा, आज पायरा वरलाय खेराडचा.
कोणाबर आहेस पायरा काय? होय का?
हा.
पळले घ्यायची आधी गाडी त्याच्यावर?
हम्म, पाहिले आधी एक वेळा पाहिले.
हां, पहिल्यांदा आता.
हा.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला. परवाडीकरांचा बाजी ना? बाजा कोणावर आहे पायरा? सुपण्याची होय. चांगलं नियोजन आहे का? सुस सुपण्याच्या टिटवीवर पळणार आहे बघा.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
आज बाब्या तीनशे दोन आणि शंभू.
शंभर. पैरं कसं कसं आहे ते?
त्याचा वाघावच्या निशान संघ ब्लॅक टायगर आणि ह्याचा ह्याचा साईदापूर.
हां, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय काय आणले आज?
आज बादशाह म्हणून बैल आलोय घेऊन आणि हे भैरव म्हणून घेऊन आलोय.
कसं कसं पैरं
पायऱ्या नियोजन मोठ्या भावानंच केले अजून गुपितच बाहेर.
सगळं का?
होय.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
हां.